संत जीवाला शिकवतात आणि संत जीवाला सांभाळतात. संतांनी जागवल्यावर काय होतं, संतांनी शिकवल्यावर काय होतं आणि संतांनी सांभाळल्यावर काय होतं, तिन्ही गोष्टीचा विचार करा. पहिला विचार आहे, संत महात्मे शिकवतात, संत महात्मे जागवतात आणि सांभाळतात. या तिन्ही गोष्टीपैकी संत महात्मे पहिली गोष्ट ही जागवण्याचं काम करतात. का संत जागवतात सांगू का? तुम्ही आम्ही सगळे झोपलेले. लोक म्हणतील आम्ही कसं काय झोपले, तुमच्या समोर बसलो, डोळे ताणून आम्ही कीर्तन ऐकतो, कसं काय झोपले? आपण सगळे अज्ञानाच्या निद्रेमध्ये झोपलोय. आपल्याला कळत नाही आपण जन्माला का आलो, आपल्याला कळत नाही आपण कधी मरणार, आपल्याला कळत नाही आपण मेल्यावर कुठं जाणार. आणि पुढचं वाक्य बोलू का, माणसाला आयुष्यभर काहीच कळत नाही हो. हो, लहान असतो ना त्याची माई म्हणते गुपचूप बस, तुला काही कळत नाही. तरुण झाला की बाई म्हणते गुपचूप बटा, तुला काही समजत नाही. आणि म्हातारपणी पोरं म्हणतात बाबा शांत बसा, तुम्हाला काही कळत नाही. आयुष्य निघून जातं, माणसाला काहीच कळत नाही. हे कळावं म्हणून संत महात्मे तुम्हाला आम्हाला जागवण्याचा प्रयत्न करतात.
जगजोगी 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 जागे जाग बोलती, जागे जाग बोल.
तुम्हाला आम्हाला आपल्या स्वरूपाचं ज्ञान व्हावं याकरता संत महात्मे जागवतात. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलते. जागवणारे फक्त संत आहेत, शिकवणारे फक्त संत आहेत आणि फसवणारं सर्व जग आहे. बघा मायबाप, फसवण्याकरता संपूर्ण जग तुमच्याकडे आहे, पण जागवायला आणि शिकवायला संतांशिवाय कोणीच नाही. शिकवायला, जागवायला, सांभाळायला संतांव्यतिरिक्त कोणीच नाही. भागलिया मज वाहतील कडे, त्यांची आणि जोडे सर्व सुख. फसवायला सगळं जग उभं राहील. या जगाचा एक नियम आहे. हे जग कोणत्या गोष्टीत हुशार आहे की नाही मला सांगता येणार नाही, पण फसवण्यामध्ये हुशार आहे. कोणी जाणतेपणा फसवतं, कोणी अजाणतेपणी फसवतं. ते पंचतंत्रामध्ये एक कथा आली बघा. एका गारुड्याने की नाही एक साप पकडला. साप जहाल सर्प होता, विषारी जहाल सर्प, भयंकर सर्प होता. त्याला पकडलं आणि त्याने विचार केला की याला आता खेळामध्ये कसं वापरायचं. म्हणजे जहाल विषारी आहे ना, याला 15-20 दिवस उपाशी पिटाऱ्यामध्ये कैद करून ठेवू. 15-20 दिवस हा उपाशी राहिला की याची पावर कमी होईल आणि मग याचे दात काढून याचा खेळामध्ये वापर करू. मग त्या गारुड्याने तो साप पिटाऱ्यामध्ये टाकला आणि पिटारा बंद केला आणि कोपऱ्यात ठेवून दिला. लाकडी पिटारा होता.
15-20 दिवस गेले, 15 दिवस गेले, सापाची तब्येत एकदम वीक झाली. पोटात काहीच नाही 15 दिवसापासून. शिथिल झाला बिचारा. पिटाऱ्यामध्ये साप कैद आहे, पण एक उंदीर रोज तिकडून उड्या मारायचा इकडं तिकडं, असं फिरत जायचं. उंदराचं काय काम राहतं? चाफलणं. इकडं काय तिकडं काय तिकडं काय तिकडं काय. उंदराची जात चापलायचं काम करत. त्याला वाटलं या पिटाऱ्यात नेमकं काय पाहिलं पाहिजे. आणि त्याने काय केलं, ताकद लावली आणि ती पिटारा असं वर केलं आणि आत डोकावून पाहिलं. कोणी? उंदराने. तुम्ही ऐकताय ना? उंदराने आत डोकावून पाहिलं. जसं डोकावून पाहिलं, उंदराची नजर सापाच्या डोळ्यावर पडली. दोघीची नजर नजर एक झाली. आणि सापाची नजर जशी उंदरावर पडली तसं उंदीर थरथर कपडा करायला लागला. आणि थरथर करत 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 त्याच पिटाऱ्यात तो उंदीर पडला आणि पिटारा परत लागून गेला. आता एकाच पिटाऱ्यामध्ये साप आणि त्याच पिटाऱ्यामध्ये उंदीर. पिटारा लाकडाचा आहे, साप त्याच्यातच आणि उंदीर त्याच्यातच. सापाने पाहिलं, 15 दिवसापासून मी उपाशी आहे. 15 दिवसानंतर गरम गरम फ्रेश भोजन आलेलं आहे. चांगला दांडगा उंदीर होता. सापाला वाटलं आता एक टाइमचं पोटभर झालं बुवा. पण तो मूर्ख नव्हता, हुशार साप होता. त्याने विचार केला, आता जर मी उंदराला खाल्लं तर एक वेळचं माझं पोट भरेल, माझं भोजन होईल, पण आयुष्यभर गुलामी भोगावी लागेल, कैदेत राहावं लागेल ना. डोकं चालवलं पाहिजे. मग सापाने डोकं चालवलं आणि सरळ उंदराला रामराम घातला. राम राम मामा राम राम. आता उंदीर तर पावरमध्ये आला. ज्या सापाला घाबरून आपण थरथर कापायचो तो आपल्याला मामा म्हणतो. म्हणजे साप आपला बाचा ना आपण त्याचे मामा. आता काय कोणाला घाबरायची गरज आहे का? ती बिहारी लोकांमध्ये एक म्हण आहे बघा, सय्या भये कोतवाल तो डर का आहे का. नाही, आता नवराच कोतवाल झाला, आता काय कोणाला घाबरायची गरज नाही. जुन्या काळामध्ये फौजदार कोतवाल यांना फार किंमत होती, मामलेदार फार किंमत होती. आता काय कोणाला घाबरायची गरज नाही. तो मामा बाच्याला म्हणतो, मामा कोण? उंदीर. बाचा कोण? साप. बाचे बुवा काय तुमचा प्रॉब्लेम मला सांगा. मग तो साप म्हटला, मामा तुमच्या दाताचा चमत्कार खूप ऐकलाय पण डोळ्याने पाहिला नाही. चमत्कार खूप ऐकलाय, हायलाईट पाहिलंय पण लाईव्ह काही पाहिलं नाही. असं डोळ्यासमोर तुमच्या दातामध्ये खूप ताकद असते म्हणे असं ऐकलं. उंदीर म्हटलं आहे, पण पहिले सांगा तुम्ही मला मामा का बरं म्हणता? साप म्हटलं त्याचं कारण आहे बघा. अरे आम्ही सापाची जात खूप विषारी जहाल मान्य आहे, पण आमची एक विकनेस आहे, कमकुवत आहे. म्हणजे काय कमकुवत, काय कमतरता आहे?
आम्हाला की नाही आमचं घर बनवता येत नाही. आता आम्ही राहतो बिळामध्ये, पण तुम्ही जितके उंदीर आहेत ना, तुम्ही आपल्या तीक्ष्ण दातांनी जमिनीत बीड तयार करतात आणि आयत्या बिळात आम्हाला राहायला भेटतं. म्हणजे आम्हाला जे घर भेटतंय तुमच्यामुळेच भेटतं. एवढे उपकार कोणी कोणावर करतं का? आजच्या काळात एवढे उपकार फक्त मामाच भाच्यावर करू शकतो. ज्याच्याकडे कोणी पाहत नाही त्याच्याकडे मामालाच पाहावं लागतं. म्हणून कळलं का तुम्हाला? म्हणून आम्ही असा विचार केला, इथून पुढे उंदीर आमचे मामा ना आम्ही त्यांचे भाचे. आता डबल पॉवर चढली कोणाला? पॉवर उंदराला चढली. उंदीर म्हटला ठीक आहे, तुम्हाला माझ्या दाताचा चमत्कार पाहायचा ना, सांगा काय चमत्कार दाखवू. साप म्हटला मामा इथं बीड करून दाखवा. आता लाकडी पिटारा होता, तीक्ष्ण दातांनी त्या पिटाऱ्यामध्ये बीड तयार केलं. कोणी? उंदराने. असं गोल बीड तयार केलं. सापाने बीड पाहिलं. साप म्हटलं मामा मला निघता येईल का? म्हणे निघून बघा. आणि त्या बिळातून साप बाहेर निघाला. 15 दिवसाचा उपाशी साप बाहेर निघाला. आता साप पिटाऱ्यातून मोकळा झाला. आता पिटाऱ्यात कोण राहिलं? उंदीर मामा. सापाने बाहेरून हाक दिली, मामा मी बाहेर निघालो होतो, तुम्ही कुठपर्यंत आत राहता, तुम्ही पण बाहेर या या. आणि उंदीर पण IT मध्ये बाहेर आला. जसा उंदीर मामा बाहेर आला, सापाने गप्प दिशी पकडला तोंडात. हो भाचे बा काय करता तुम्ही? आमचे भाचे, आम्ही तुमचे मामा. उंदीर म्हटला असं करू नका, तुम्ही आमचे भाचे आहेत, आम्ही तुमचे मामा आहेत. साप म्हटला तुम्ही आमचे मामा पण कामापुरता मामा. आता काम झालं की नाही? आता काम झालं, आता विषय संपला. जसं साप उंदराला फसवतो तसं प्रत्येक जीव एकमेकाला फसवण्याचाच संसारात प्रयत्न करतोय. या संसारातून तारण्याचा प्रयत्न फक्त संत महात्मे करतात, सांभाळण्याचा प्रयत्न करतात. या संत महात्मे प्रत्येक जीवाला सांभाळतात. मायबाप कसं सांभाळतात? ज्याप्रमाणे गाय आपल्या